कसं ओळखतात एकमेकाला?
नाही, आमचं लग्न झालंय.
अरे ल- लग्न, अभिनंदन. नाही नाही, आहेर घेतले का तुम्ही? हा, आहेर स्विकारले जाणार नाहीत वगैरे तर तसं केलेस तर तरी पण काही जण गिफ्ट घेऊन येते तर मग तुम्ही ते घेतले का तसंच पाठवलं तुम्ही त्यांना?
येतात. नाही, ते घेतलं.
ते हा, हे सिक्रेट आहे की न- आपण एक इंडियन म्हणून आपलं जे नको म्हणले ते करायचं फार असं एक हे असते. आणि मी तुम्हाला सांगतो, हे ह्यांना माहिती आहे, ह्यांच्या ऑलरेडी म्हणजे भरपूर वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, पण तुमच्या मागं एक्सपिरियन्स नाहीये म्हणून सांगायला लागलो. तुम्ही किती वर्ष झालं तुम्हाला लग्न होऊन?
एक वर एक वर्ष.
हा, म्हणजे फ्रेशर्स आहे. ऑफर लेटर सुद्धा तुम्हाला अजून मिळालं नाही. सर्टिफिकेट आलं का, मॅरेज सर्टिफिकेट?
आलं.
हा, नाव नाव चेक करून घ्या. हा, स्पेलिंग चुकते सर, काय काय सांगावं तुम्हाला. तुम्हाला एक सिक्रेट म्हणून सांगायला लागलो, कोणालाही गिफ्ट देताना त्या गिफ्टवरती स्वतःचं नाव प्रिंट करून द्या. भांड देत असाल तर ते कुर्र ते जे आहे ते करून देणं गरजेचं आहे. परत नाही तर काय म्हणते माहिती का, तुम्ही आल नव्हतात बहुतेक. त्यांना कोण सांगावं ते जे इडलीचं पात्र ज्याच्यामध्ये तुम्ही इडली केली ते माझ्या मीच दिलेलं आहे म्हणून. हो का ना मॅडम, बरोबर आहे का नाही?